मित्रांनो, ही आहे आपली आजची रेसिपी. हे आहेत आळीवाचे लाडू. अतिशय पौष्टिक, खायला अतिशय सुरेख लागणारे आणि अनेक वेगवेगळ्या आजारांमध्ये याचा वापर आवर्जून केला जातो. आयुर्वेदा आयुर्वेदामध्ये याला अतिशय महत्त्व आहे. असे आळीवाचे लाडू आपण आज करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल, अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. चला तर मग बघूया ही आजची आपली अतिशय सुरेख असलेली, अतिशय पौष्टिक असलेली ही आळीवाच्या लाडूंची रेसिपी. या अतिशय पौष्टिक आणि उपयुक्त अशा हळीव लाडवासाठी आपण इथं अर्धा कप हळीव घेतलेले आहेत. हे शंभर ग्रॅम हळीव आहे. या शंभर ग्रॅम हळीवासाठी आपल्याला एक एक कप पाणी लागणार आहे. हे एका मोठ्या नारळाचं पाणी काढून घेतलेलं आहे आपण आणि तो नारळ खवून घेतलेला आहे. त्याच्याशिवाय आपण ड्रायफ्रुट्समध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही वापरले तर चालते. मसाल्यामध्ये आपण एक छोटासा तुकडा जायफळाचा घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक कप आपल्याला गूळ लागणार आहे. या एवढ्याच साहित्याचा वापर करून आपले आजचे आपण हळीवाचे लाडू करणार आहोत. आता सर्वप्रथम आपण हे हळीव भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण हे हळीव एका बाउलमध्ये घेऊया आणि त्याच्यामध्ये हा नारळाचं जे पाणी आपण घेतलेलं आहे एक कप, ते काप पाणी घालून घेणार आहोत आणि हे हळीव आपण साधारण दोन तास भिजवून घेणार आहोत. हे हळीव व्यवस्थित या पाण्यामध्ये भिजले पाहिजेत. दोन तास साधारण हे व्यवस्थित भिजवून घ्यायचे. हा आता हळीव आपण झाकून ठेवू. दोन तास हे आपण बाजूला ठेवून देऊ. आता हे जे अळीव जे आपले आहेत ते दोन तास चांगले भिजलेले आहेत. आपण दोन तास हे नारळाच्या पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते चांगले. आता हे घट्ट झालेले आहेत, चांगले फुगलेले आहेत. थोड्या वेळानंतर हे असे चांगले फुलतात भिजल्यानंतर आणि ह्याचा वापर आता आपण लाडू करण्यासाठी करणार आहोत. आता लाडू करण्यासाठी सर्वप्रथम आपण पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये हे भिजलेले अळीव जे आहे ते घालून घेणार आहोत.
हे आता अळीव भिजलेले आपण पॅनमध्ये घेतलेले आहेत. त्याच्याबरोबरीनं आपण हा एक कप गूळ जो होता तो गूळ सगळा घेणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच आपण हा अख्खा नारळ खोवून घेतलेला आहे, तो अख्खा नारळ पण घ्यायचा आहे, खोवलेला अख्खा नारळ घ्यायचा आहे. काजूचे तुकडे घालून घेणार आहोत आणि हे बदामाचे तुकडे पण घालून घेणार आहोत. तुमच्याकडं आणि एक कोणते जर असतील ड्रायफ्रुट्स तर ते घालायला हरकत नाही. आता आपण हे सुरू करू आणि मध्यम आचेवर आपण हे सगळं शिजवून घेणार आहोत. एकमेकात पहिल्यांदा मिसळून मिसळून घेऊ आणि त्याच्यानंतर हे सगळं आपण व्यवस्थित एकमेकाबरोबर शिजवून घेणार आहोत. अळीव हा अतिशय पौष्टिक पदार्थ आहे, पौष्टिक घटक आहे. नवीन माता जर असतील तर त्यांच्यासाठी दुधाचं प्रमाण वाढवण्यासाठी म्हणून याचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर याच्यात आयर्न मोठ्या प्रमाणात असतं, त्याच्यामुळं रक्ताची कमतरता असलेल्या लोकांसाठी याचा फार उपयोग असतो. त्याशिवाय कॅल्शियम असल्यामुळं ज्या लोकांना सांधेदुखी आहे, हाडाची दुखणी असते त्या सर्वांसाठी किंवा ज्यांच्यासाठी सांधेदुखी असेल अशा सर्व लोकांसाठी याचा फार फायदा असतो. त्यामुळं हा अतिशय पौष्टिक आणि अतिशय औषधी असा पदार्थ आहे. या अळीवाचा वापर रेग्युलर ह्याच्यामध्ये करण्यासाठी, रोजच्या आयुष्यामध्ये करण्यासाठी आपण यासारख्या रेसिपीज ज्या आहेत त्या अतिशय उपयोगी आहेत. याच्यामध्ये आपण एका मोठ्या नारळाचं पाणी घातलं होतं. नारळाचं पाणी जर कमी असेल तर तुम्ही पाणी घ्यायला हरकत नाही. जेवढे अळीव असतील साधारण त्याच्या दुप्पट नारळाचं पाणी घ्या. आता नारळाचं पाणी जर नसेल तर त्याच्यामध्ये साधं पाणी घालून ते प्रमाण दुप्पट करा. आणि आता गूळ आपला हळूहळू वितळायला लागलेला आहे. आता ह्याचा शिजून चांगला गोळा होईपर्यंत आपण हे शिजवत राहणार आहोत. आता व्यवस्थित गोळा झाला शिजून की आपण बंद करून त्याचे लाडू तयार करून लाडू वळून घेणार आहोत. आता हे शिजत आलेलं आहे, त्यांना चिकटत नाही आहे खाली, याचा अर्थ हे चांगलं शिजलेलं आहे. आपण आता बंद करून टाकू गॅस आणि हे थोडं थंड करून घेऊ. पण याचे लाडू वळताना मात्र गरम गरम असतानाच ते वळावे लागतात. आता ह्याच्यामध्ये आपण ओलं खोबरं घातलंय, त्यामुळं हा हे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत. फ्रीजमध्ये ठेवून जरी खाल्ले तरी साधारण चार पाच दिवसाच्या वरती हे टिकत नाहीत, त्यामुळं लवकर संपवावे लागतात. आता ह्याच्यावर आपण जायफळ जे आहे ते थोडं किसून घेणार आहोत आणि हे सगळं परत थोडं मिसळून घ्यायचं आहे. गुळाचं प्रमाण तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्यानुसार घ्या. आम्ही एक कप गूळ घातलेला आहे. काही लोकांना गोड जास्त आवडत असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवायला हरकत नाही. आता हे आपण थंड करून घेऊ आणि थोडं कोमट असतानाच याचे लाडू वळून घेऊ.
आता हातावर थोडं तूप घ्या आणि हाताला तूप लावून घ्या. हे आपलं मिश्रण जे आहे ते आता थंड झालेलं आहे, कोमट झालेलं आहे. त्याचे आपण या पद्धतीनं अगदी छोटे छोटे लाडू वळून घेऊ. या पद्धतीनं हे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. अशा तऱ्हेनं आपले हे आळीवाचे लाडू तयार झालेले आहेत. अतिशय पौष्टिक, हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे लाडू जे आहेत ते तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आवडले तर या रेसिपीला आपला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं आहे. आणि खाली असलेला जो बेल आयकॉन आहे तो मात्र नक्की दाबायला विसरू नका, कारण यासारख्या नवनवीन रेसिपीज आम्ही वारंवार टाकत असतो. त्या रेसिपीज आपल्याला टाकल्या टाकल्या सर्वप्रथम बघता याव्यात असं जर वाटत असेल तर खाली असलेल्या बेल आयकॉन आयकॉन मात्र दाबायला विसरू नका. ही आमची रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अनेक अनेक धन्यवाद.